हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? हे पहा, आज आम्ही गावाकडे आलो आहे. तर आज आम्ही गावाकडे आले असताना तर एक माणूस आला होता, ते मेंढरं चारतात ना, ते आले होते. तर ते म्हटले की तुमच्या वावरात मेंढरं बसवायची का? तर आमच्या आईन त्या म्हणजे सासूबाईन त्या म्हटल्या हा बसवायच्या, बसवा म्हणे, दुसरीकडे कुठं तुम्हाला चारा नसेल तर आजचे दिवस बसवा म्हणे, संध्याकाळी नाही का. तर दिवसभर ते चालत आलेले म्हणजे उपाशीच येते. तर हे पहा, मी आले इथं वरती. तर त्यांचं पूर्ण जीवन कसं असतं मेंढरावाल्यांचं नाही का, मेंढ्यांचं, की त्याच्याबरोबर जे सांभाळणारे असतात तर त्यांच्याबरोबर बघा असे जे छोटे छोटे कोकरं असतात, म्हणजे जे जन्मलेले थोडे चालत आहेत तर ते त्यांच्याबरोबर पुढं चालत असतात नाही का. जर चालता नाही आलं तर क कधी कधी ते असे म्हणजे वरती पण ठेवतात घोड्यांवरती नाही का, पिशव्या वगैरे बनवून. हे पहा, शिवम सगळ्यांना काय करतोय, हात लावून बघतोय. आम्ही एवढ्या उत्सुकतेने घाई घाई आलो. हे पहा, आता त्यांचा सगळा संसार या घोड्यांच्या वरती आहे, प्रत्येक अशा याच्यात बांधलेला आहे. आता त्यांची तयारी चालू आहे की संध्याकाळी आता इथं त्यांना थांबायचे. हे पहा, हे छोटे छोटे कोकर त्यांच्याबरोबर पुढं आलेत, मेंढ्या अजून पाठीमागेच आहेत सगळे त्यांचे मेंढरं. तर मी सगळं प्रॉपर तुम्हाला सगळं दाखवणार, त्यांचा संसार कसा असतो, कसा आणतात. हे पहा, छोटं बाळ पण त्यांनी वरती ठेवलेलं होतं म्हणजे चालतानी. हे पहा, हे काका येतं. हे पहा, हे छोटं बच्चू त्यांनी वरती ठेवलेलं होतं, किती छोटं आहे म्हणजे यांना छोट्यांचे बाळ पण त्यांना बरोबर घेऊन चालावं लागतं. हे पहा, घोड्यावरती बसवलेले उन्हात तानात सगळीकडं. खूप स्ट्रगल लाईफ असते यांची. हे पहा, हे नुकतंच झालेलं आहे, याला म्हणजे पाऊल पण टाकता येत नाही आहे. हे पहा तुम्ही कसं चाललंय ते, म्हणजे चाललं तरी असं एकदम डुलत डुलत चाल, थोडंसं बॅलन्स जातोय. म्हणजे हे एक दिवसाचंच कोकरू आहे. हे पहा, हे चालत नव्हतं म्हणून त्यांनी काय केलं, असं पिशवीत झोळी वगैरे बनवून असं त्यात ठे टाकून आणतात ते, एखादं जर नाहीच चाललं तर. हे पहा, शिवम हात लावतोय त्याला, म्हणजे ते घोड्यावरती त्यांचा पूर्ण संसार घेऊन येत असतात. हे पहा, म्हणजे त्यांच्याबरोबर ती सगळं असतं, कोंबड्या, छोट्या पिल्लांना अशा टोकऱ्या वगैरे. हे पहा, छोटं पिल्लू, त्याला चालताच येत नाही. शिवम शिवम त्याला हात लावायचा आहे शिवमला, एकदम छोटं आहे ते, आज काल परवा झालेलं दिसतंय. तर आम्ही एवढ्या उत्सुकतेने बघायला आलो, म्हणजे पूर्ण संसार आपल्याला किती मोठा बंगलो बांधू, किती मोठं किचन असू, कुठंच पुरत नाही. पण यांना आपला संसार काही भांडे कुंडे काहीच नाही, तरी पण त्याच्यावरती दिवस काढावा लागतो, स्वयंपाक पण त्यातच करावा लागतो. हे पहा, असे टोकऱ्या असतात जे चालत नाही त्यात ते टाकून आणतात. हे पहा असे.
काही आजारी वगैरे असेल तर काही असं नाही का त्याला त्रास नको व्हायला, तर ते असे उचलून आणतात तर असे घोड्यांच्या कडेला बांधून. हे पै छोटे छोटे पिल्लं. आता त्यांच्या बघा तिकडनं आहे ना जे पिल्लस पुढं आणलेले होते ते पलीकडनं, हे प लांबून दाखवते तुम्हाला, पुढं जाऊन आपण जवळ जाऊन पाहणारच आहे. तर ते त्यांच्या जे आई आहेत ना ते पहा किती फास्ट पळत येतात ते पिल्लांकडे, ज्याच्या त्याच्या पिल्लांकडं एवढ्या मोठ्याने ओरडतायत त्या. हे पहा ते करडं कसे आपापल्या आयांना शोधतायत असे नाही का दूध पिण्यासाठी, छोटे करडं आहेत एकदम. हे पहा ज्याच्या त्याच्या पिल्लांजवळ त्या त्या आया असे पळत येत आहेत एकदम. आता यांची तयारी चालू झाली, त्यांना माहिती की इथं स्थायिक व्हायचे, संध्याकाळी आपल्याला इथं थांबायचे, तर त्यांनी ते घोड्यावरच हळूहळू हळूहळू एक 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 सामान खाली ठेवायला चालू केले. त्यांच्याबरोबर ज्या लेडीज आलेल्या आहेत ना, ज्या बायका, तर त्यांनी हळूहळू हळूहळू एक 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 ठिकाणी ठेवायला चालू केले, म्हणजे त्यांना संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करता येईल. हे पहा पलीकडच्या साईडने तुम्हाला सगळ्या मेंढ्या येऊ राहिल्यात आता वावरा वावरात बसण्यासाठी. हे पहा आता ते त्यांनी जे सामान आणलं होतं ना घोड्यांवरती बांधून, ते माहीत नाही सकाळपासून चालतायत ते, तर त्या घोड्याच्या याला थोडंसं असं ओझं झाल्यामुळं बघा घोडे जेव्हा मोकळं करतात ना ते ते खाली काढून घेतात, त्या घोडे पहा कसे लोळतायत खाली, पूर्ण मातीत असे लोळून घेतायत, म्हणजे पाठीला खाज वगैरे येत असं घामानी वगैरे. बघा हे पण कसं आहे, शिव म्हणते एवढे उत्सुकतेने बघत होते जे सगळे घोडे असे उलटे होऊन नाही का पाठ खाजवत होते. म्हणजे यांना सगळ्याचं श्रेय या घोड्यांना द्यावं लागेल, कारण एवढा त्यांचा संसार घेऊन ते सगळे चालतात त्यांच्याबरोबर. हे पहा एक घोडा आहे, त्याच्या पाठीवरचं जेव्हा सामान काढलं का तेव्हा बघा ते कसे करतायत. आणि एक विशेष त्यांचे पुढचे पाय ना दोन्ही पण पाय असे बांधलेले असतात, ते कुठं जात नाही पळत नाही. हे बघा तुम्ही पुढचे दोन पाय त्यांचे पॅक असतात बांधलेले दोरीने वगैरे. हे पाय हे कार्डाची एक आई आली आहे, ती पिल्लू बघा कसं पिण्यासाठी तिच्या जवळ जवळ हे करते. खूप दीड हजार कोकरं आहेत हे सगळे, मेंढरं आहेत. हे पहा आता हे सगळे वावरात इकडं येत आहेत खाली, म्हणजे ते चालत आले, दिवसभर चालतायत ते आज. सगळे उपाशीच आहेत बघा एकदम फास्ट. तिकडं काय झालंय, लिंब तोडायला दिलेले आहेत त्यांना, की त्यांना जेवढं पोट भरेल तेवढे लिंब तुम्ही तोडून खाऊ घाला. तर ते एवढे फास्ट पळत आहेत तिकडं, कारण लिंब तोडायला चालू केलं आहे ना, तर त्या दिशेने ते सगळे चालले इथं. पण त्यात शेळ्या पण येतात मोठाल्या, म्हणजे करडं वगैरे सगळे त्याच्यात. हे पहा माझ्या पाठीमागं मी फ्रंट कॅमेऱ्याने पण व्हिडिओ घेतलाय.
एवढा सगळ्या आवाज असतो त्यांचा, म्या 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 करतात ते सगळे करडं वगैरे सगळं. आम्ही <laughs> एवढे निवांत होऊन बघत होतो, एक असं थोडंसं वेगळंच वाटत होतं नाही का बघायला. आपलं रेग्युलर शेळ्या बघणं आणि असं अचानक त्यांना खायला भेटल्यानंतर हे पा पुढं समोरचं लिंब आहे त्यांनी पूर्ण ढाळाय तो पूर्ण कट केलाय कुऱ्हाडीने. तो जा चार पाच सहा लिंब त्यांनी ढाळले, तेव्हा त्या दीड हजार जे कोकरं आहेत ना सगळे त्यांचं पोट भरले. हे पाहिजे समोर पण छाटायचं काम चालू आहे. एवढ्या सुंदर दिसतात सगळ्या मेंढ्या, अशा ओरडतात सगळ्या. हे पाहिजे पिल्लू, आता त्याची आई सापडली त्याला. म्हणजे एक वेगळं विश्व असतं यांचं. माझा व्हिडिओ बनवण्यामागचा एक उद्देश आहे की यांचं राहणीमान, त्यांची दररोज जे स्ट्रगल असतं ते कसं असतं ते थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. आता ते खाऊन झाल्यानंतर ते पिल्लं बघा किती छान खेळत आहेत. ते कसं एक पळालं की दुसरं पण त्याच्या पाठीमागं पळत आहे. हक बघितलं का समोर, इकडनं वा एक पुढं पळालं ना त्याच्या पाठीमागं सगळे असे खेळतायत ते पिल्लं. त्यांनी थोडं खाऊन दूध पिले ना थोडंसं आईचं, थोडं हे झालं. आता पुढं गेले ना परत पाठीमागं येतात ते, पा परत पाठीमागं आले. ते इतकं छान वाटतं ना बघायला, किती सुंदर खेळतायत ते. अगं रनिंग लावल्यासारखंच आहे, इतकं छान वाटतं ना ते. हे पा आता परत एक समोर पळल, त्याच्या पाठीमागं सगळे पळतात. किती एवढं सुंदर वातावरण झालंय काय सांगू गावाकडं. पलीकडं सूर्य असं थोडासा मावळतीला गेलाय. हे पा मी त्या छोट्या छोट्या कोकरांकडे जाण्याचा प्रयत्न करते, पण ते समोर मोठे मोठे हे येतं, त्याची भीती वाटते मला. एक आले परत हे पळत. <laughs> भीती वाटते ते अंगावर येण्याची, पण ते छोटे पिल्लच आहेत ते. आम्ही त्यांना खाऊपर्यंत, संध्याकाळी सेटल होऊपर्यंत सगळे येऊन थांबलो होतो. नाना, शिवम वगैरे सगळे, आई, हे पाई सगळे चरतायत, भुकेलेले होते दिवसभर. आम्ही सगळे बघत होतो त्यांच्याकडे कसं खातायत काय. पूर्ण सगळी गोष्टीचा आनंद घेतला आम्ही आज. मी ते कोकरांना असं थोडंसं उचलून ब बघितलं, हात लावून बघितलं. त्यांची स्किन अशी, केस असे एकदम जाड जाड असतात एकदम. हे छान छान कोकरं येतं. हे पहा. तर चला मग थोडंसं व्हिडिओ वेगळं काहीतरी गावाकडं आल्यानंतर थोडं वेगळं बघायला भेटलं, तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खमंग नगरीला सबस्क्राईब करा. बाय.